भीमाशंकरकडून 175 प्रमाणे रक्कम बँकेत जमा. दत्तात्रय नगर पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं सन 2024 ते 25 गाळप हंगामामध्ये गाळप केलेल्या 11,38,496 ऊस टनास 175 प्रति मेसेस टनाप्रमाणे रक्कम 19,92,36,000 सोमवार 29 सप्टेंबर रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली आहे.
बाकीचं कोणी उठू नका.
कारखान्याचे संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री, माजी आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळानं घेतलेल्या निर्णयानुसार गाळप हंगाम 2024 ते 2025मध्ये कार्यक्षेत्र व परिसरातील गाळप केलेल्या एकूण 11,38,496 मेस्टन्स ऊसासाठी 3290 प्रति मॅसेस टन अंतिम ऊस दर जाहीर केलेला आहे. यापूर्वी FRP प्रमाणे अदा केलेला 3080 रुपये प्रति मेसेस टन वजा जाता रुपये 210 प्रति मेसेस टन शिल्लक राहत आहे.
बाकीचं कोणी उठू नका.
वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मान्यतेनुसार शिक्षण संस्था निधी 10 प्रति मेसेस टन व भाग विकास निधी 25 प्रति मेसेस टन वजा जाता उर्वरित रक्कम 175 प्रति मेसेस टनाप्रमाणे होणारी रक्कम 19,92,36,000 ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे. दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अंतिम हप्त्याची रक्कम वर्ग करून जाहीर केल्याप्रमाणे दिलेला शब्द पूर्ण केला असून रब्बी हंगामाची सोसायटी रक्कम भरणा करण्यास मदत होणार आहे. कारखान्याने FRPची रक्कम नेहमीच वेळेत दिलेली आहे. याशिवाय वाढीव रक्कम कपाती वजा जाता 175 रुपये प्रति मेसेस टन अंतिम हप्त्याच्या स्वरूपात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली आहे.
बाकीचं कोणी उठू नका.
लवकरच साखर वाटप देखील केली जाणार आहे. गाळप हंगाम 2025 ते 26 करता ऊस गाळपाची तयारी झालेली असून त्यामध्ये मशिनरीचे संपूर्ण ओव्हर ऑइलिंग पूर्ण झालेलं असून ऊस तोडणी व वाहतुकीसाठी आवश्यक यंत्रणेचे करार करून ॲडव्हान्स अदा केलेला आहे. संपूर्ण ऊसाचं वेळेत गाळप करण्याचं पूर्ण नियोजन केलंय. कार्यक्षेत्र व परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भीमाशंकर कारखान्यास आपला ऊस देऊन पूर्वीप्रमाणे सहकार्य करावं, असं आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी केलंय. मुख्य संपादक अय्यूब शेख.